श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळीनो, सागवानी उंबरा आज आपण पाठवत आहोत. अशा पद्धतीचा पूर्णपणे उंबरा असणार आहे, लक्षात घ्या. ओरिजिनल सागवानी उंबरा राहणार आहे. हा जो उंबरा आहे तो 37 इंच आहे, लक्षात घ्या, आणि 4.5 इंच रुंदी आहे आणि 2 इंच उंची आहे. तो आपण 2500 रुपयेला देत आहोत. त्याबरोबर पूर्ण साहित्य देत आहोत, लक्षात घ्या. काही लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला डिझाईन हवं आहे, तर डिझाईन का देत नाही आपण, की त्यामध्ये घाण बसते आणि तो उंबरा जाळला जातो, त्यामुळे शक्यतो मी डिझाईन देत बसत नाही. तर त्यासाठी आपण हे असं उंबऱ्यापट्टी आहे ती दिली जाते. त्यामध्ये कवच येतं, सगळं पादुका आहेत, रत्न आहेत, सगळ्या गोष्टी येतात. त्याचबरोबर उंबऱ्याबरोबर आपण बघा हे भस्म आहे, गायत्री मंत्रानं केलेलं तयार भस्म आहे, ते दिलं जातं. त्याबरोबर सूर्याची प्रतिमा, 5 रत्न, गोमतीचक्र, कवडी, गुंजा, जे काही उंबऱ्याच्या खाली घालायचं आहे ते साहित्य ह्याबरोबर दिलं जातं. गंगाजल आहे, लक्षात घ्या, पूर्णपणे ओरिजिनल, त्याचाही विधी सांगितला जातो. आणि केशर चंदन आहे, म्हणजे हळदीचं लेपन ह्यावरती करायचं आहे, त्याचा विधी तुम्हाला सांगितला जातो. ज्या मंडळींना अशा पद्धतीचा उंबरा हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे, लवकरात लवकर उंबरा पाठवण्यात येईल. हा उंबरा आपण पुण्याला पाठवत आहोत. श्री गुरुदेव दत्त.